ताई, प्रश्न असा आहे की पैसे मागितले हे आता तुम्ही म्हटलं की त्यांनी निष्कर्ष काढला. भिसे यांचा मृत्यू मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे झालाय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याबाबत या अहवालात काहीच नाहीये. मग मंगेशकर रुग्णालयाला क्लीन चिट देण्याचा हा प्रयत्न आहे का?
अजिबात नाही. या अहवालामध्ये मणिपाल रुग्णालयापर्यंतचा अहवाल आहे, म्हणजे मंगेशकर हॉस्पिटलचा सुद्धा आहे, ससून हॉस्पिटलमध्ये किती वेळ थांबले तो आहे, त्याच्यानंतर सूर्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतली. सूर्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी डिलिव्हरी झाली. त्याच्यानंतर 2 दिवसांनी मणिपाल रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात, म्हणजे 2 दिवसांनी तर त्याच्यामध्ये त्या उपचारादरम्यान मणिपाल रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान 31/3/2025 रोजीला मयत झाली.
नाही, दुसऱ्या दिवशी मला वाटतंय 29 तारखेला नाही, 28ला त्या
तर या सगळ्यांमध्ये त्यांचा जो अहवाल आला आहे, तर त्या सगळ्या आता मी तुम्हाला ह्या सगळ्यांच्या अहवालाच्या कॉपीज देतेच, पण या सगळ्या चारही रुग्णालयांचा अहवाल त्यांनी याच्यामध्ये दिला आहे. पण त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचा अहवाल सादर केलेला आहे. पण माता मृत्यू असल्यामुळे माता मृत्यू अन्वेषण समिती ही याच्यापेक्षा खोलमध्ये जाऊन आपल्याला अहवाल सादर करणार आहे. तो अहवाल आपल्याला उद्या
नाही, मुळात आरोप जो नातेवाईकांचा आहे तो हा आहे की मंगेशकर रुग्णालयामध्ये वेळेत उपचार मिळाले नाहीत म्हणून आमच्या रुग्णाचा मृत्यू झाला, म्हणून भिसे यांचा मृत्यू झाला. तर याबाबत या अहवालामध्ये काहीच नाहीये. तुम्ही म्हणताय की पुन्हा आणखी एक समिती जी आहे माता अन्वेषण विभागाची याबद्दल तपास करेल. मग याचा अर्थ यामध्ये जो मुख्य आरोप आहे की या रुग्णालयामुळे मृत्यू झाला, याच्याबद्दल काहीच नाहीये. मग त्यामध्ये काय माहिती
नाही, याच्यामध्ये सविस्तर माहिती दिली आहे की पेशंट कधी आले, कशा पद्धतीच्या ट्रीटमेंट झाले.
नाही आले पण नाही, पण मग रुग्ण मंगेशकर रुग्णालय त्याला जबाबदार आहे की नाही त्याच्याबद्दल काय म्हटलं या अहवालात?
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, त्यांनी रुग्णालयावरती टपका ठेवलेला आहे. रुग्णालयाने त्यांना प्रतिसाद देणं अपेक्षित होतं, उपचार करणं आवश्यक होतं, असं असताना सुद्धा उपचार केलेला नाही आणि त्यांनी कोणती नियमावली रुग्णालयाने पाळलेली नाही, त्याच्यामुळे हा सगळा टपका रुग्णालयावरती आहे आणि रुग्णालय याच्यामध्ये दोषी आहे.
काय ठेवलंय आहे?
कारण मॅडम, Bombay nursing home, एकच मिनिट, एकच मिनिट, एक minute.
अच्छा, नाही पण मग मृत्यूला ते जबाबदार आहे का? नाही, मृत्यूला जबाबदार आहे का?
Bombay nursing home act नुसार दीनानाथ रुग्णालय हे महापालिकेच्या अंतर्गत येतं. त्यामुळं यांनी जरी फक्त निष्कर्ष काढले असले तरी मूळ कारवाई ही महापालिकेकडून होणार आहे. तर मग महापालिकेला आपण काही वेगळ्या सूचना दिलेल्या आहेत का?
तुम्ही पाहिलं असेल, सगळ्यात माझं पहिलं पत्र हे महानगरपालिकेलाच होतं. महानगरपालिकेला पत्र दिल्यानंतर ही समिती तयार झालेली आहे. पण आज या ठिकाणी भेटक घेत असताना केवळ दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच नाही तर ससूनच्या संदर्भात सुद्धा अनेक काही तक्रारी होत्या आणि ही घटना घडल्यानंतर पुणे शहर आणि आसपासच्या परिसरातून मोठ्या प्रमाणात तक्रारी आमच्याकडे आल्या आणि एकंदरच आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये, मग त्यामध्ये ससूनचे डीन सुद्धा होते, आरोग्य प्रमुख सुद्धा होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एकंदर सर्व रुग्णालयांचा आढावा आज घेण्यात आला.